सुनील राव मुन्नाला बोला भाई साहेब घेतले बोला हो। हॅलो भाईसाहेब मुन्ना काय चूक झाली माझी तुमची नाही चूक भाई साहेब मी फक्त नगर चौकाला नाही चलिलो तू पदाला सगळं आपलं चलिल या फक्त नगर चौकाला नाही चलिल अभिमान भाऊ ना मला निरोप दिला होता हो ना साहेब कारण तुला आता आपण एवढं जीवाभावातले आपण सगळे करणं नाही नाही बाकी काही बाकीच गरज नव्हती तिकडे नाही ते नगरसेवकाला बार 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 आम्हाला नाही मी आहे ना डायरेक्ट नगराध्यक्ष तुमचं असल्यास तुम्हाला नगरसेवकाची काय गरज आहे नाही ते नगरसेवक असल्यामुळे आठ वर्षापासून आम्हाला काहीच नाही आहे बाबा पण आता तुमच्या बहिणीच नगराध्यक्ष होणार होत्या ना हो ना नाही नाही होणार तर आहे फिरू दीपक सोबत आता नाही ते साहेबांच्या रडारवर आले सगळं हो हो आणि अन्नाची बेल होणार आहे सगळं होणार व्यवस्थित होणार आहे की हो हो आता बॅट देऊ लागले सर भेटले बघितलं ना मागे कशाला तुम्ही हे करता बर बरं नका थांबू त्याला सरळ म्हणा इलेक्शन पुरता विषय होता म्हणा माझा बर बरं बर झालं बर बर। म्हणून आता माझ्या भयांचे संबंध म्हणून आता ते नाराज झालेत म्हणून आता हो हो डायरेक्ट सांगा त्याला म्हणजे त्रास देतले हो, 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 तुला काम हो, करायचे हो, रजिस्टर हो करून घ्यायचेत सगळे आपल्याला नाही सर ते नाही तर सव्हाका चालना आपलं आहे ना डायरेक्ट तुम्हाला माझी टीम म्हणून काम कराल तुम्ही हो ते तरी पण त्या नंतर त्याच्या सोबत जाण्यामुळे गल्लीतला पोरला तर जास्त झालेला आहे माझ्यापेक्षा त्याच्या भर काय रुखणार आहे आपलं गल्लीतल्या माणसामुळे सुनील राव आहेत सगळे मला त्याला सांगा मला सांगा काय विषय बरोबर नकार हो तुम्ही घणू नकार हो तिथे आता हो हो काय कशामुळे प्रवेश केला म्हणजे काय दिले पैसे दिले का नाही काहीच नाही ना, एक रुपये नाही घातला नाही ते म्हणजे थोडं नाराज झालतात एक तर तिकीट पण नाही आणि पुन्हा परत परत डबल दिल्या तरी नाही तिकीट घेऊन म्हणून महाग लागले होते मग तर ते एक तर आमचा भारतचा विषय होता ना आम्ही सगळं मिळून निवेदन लावलं होतं सगळं वर साहेबांना बोलला होता दोन वाजता साहेब म्हणजे दोन वाजता सगळ्यांना बोलून घेतो म्हणले मीटिंग लावतो म्हणले काय म्हण नाही म्हणले त्या वाडामध्ये हो हो असं सगळं साहेबांना सांगितलं तर नंतर अचानकच भाऊने जाहीर करून टाकलं ठीक आहे का